डॉक्टर साहेबांनी आणि मी चार वर्ष सोबत काम केलेलं आहे. त्यांचं काम खूप चांगलं आहे, खूप चांगला अनुभव आहे त्यांना आणि पुढील भविष्याच्या अं, त्यांच्या फ्युचर चांगलीसाठी मी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन देतो. आणि या एरियामध्ये यांच्यामुळे भरपूर लोकांना फायदा होणार आहे, त्यांच्या नॉलेजमुळं पण आणि त्यांच्या अं, काय म्हणतात त्याला एक लगन आहे त्यांच्यामध्ये आणि ते चोवीस तास सेवा देणार या एरियाच्या लोकांना असं आहे. आणि त्यांच्यासोबत ते एकटे नाही, आमची पूर्ण टीम आहे, आमच्या आठ दहा लोकांची टीम आहे, त्यांना आमचा फुल सपोर्ट राहील लाईफ टाईमसाठी. ठीक आहे. मी डॉक्टर शेख मुजम्मिल, आम्ही धनवंत सिंग हॉस्पिटलला I C मध्ये दोघं सोबत होतो.
माझं नाव डॉक्टर सचिन त्रिभुवन. मी साई समर्थ हॉस्पिटल वीस अ, जुलै या रोजी ओपनिंग केली आहे. तर मी सातारा या परिसरात medicine, general O P D, बालरोगतज्ञ, त्वचारोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ अशी सुविधा देणार आहे. माझ्याकडं ॲडमिटची सुविधा आहे. मी सकाळी दहा ते दोन आणि अ, दुपारी पाच ते नऊ इथं सुविधा देणार आहे. आपल्याकडे E C G, X ray, रक्तलघवी तपासणी सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत.
कोणाला संपर्क साधण्यासाठी काय कॉन्टॅक्ट नंबर?
माझा संपर्क शहात्तर वीस त्र्याण्णव पस्तीस झिरो एक.
सहसा लोक जे ते साथीच्या रोगाने फार ग्रस्त होत आहेत, अशा रुग्णांना काय आवाहन करणार सर आपण?
साथीचे रोग यासाठी आपण आपलं डेली रुटीन चेंज केलं पाहिजे. आपण कोणत्या परिसरात राहतो, कसं राहतो, डबल आपलं अ, आपल्या आजूबाजूचा एरिया कसा आहे, स्व- स्वच्छ आहे का, आपल्या खाण्यापिण्यात काही अ, हे केलं पाहिजे का, ते केलं पाहिजे.
इथल्या रुग्णांना काय आवाहन करणार स्थानिकांना?
संदेश काय देशाल?
काय तुम्ही आपलं सर फीस वगैरे?
कमीत फी कमीत कमी फीसमध्ये आम्ही जास्त सुविधा देऊ. माझी तपासणी फी शंभर आहे, पण गरीब रुग्णासाठी आपण जेवढी जास्त हेल्प केली जाईल तेवढी करू. आणि काही दिवसातच, थोड्या दिवसात आम्ही मोफत आरोग्य तप तपासणी ठेवू आणि कॅम्प घेतल्या जातील आणि दर रा- र- महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या रविवारी मोफत तपासणी स्वीकारल्या जाईल.
इथला ॲड्रेस सांगा.
ॲड्रेस चाटे स्कूल रोड, होळकर चौकाच्या बाजूला, दीप नंबर दीपनगर, गट नंबर एकशे अडुसष्ट,
मोबाईल नंबर
सात शहात्तर वीस त्र्याण्णव पस्तीस झिरो एक.
डबल सांगा.
शहात्तर वीस त्र्याण्णव पस्तीस झिरो एक.
क्लिनिक ओपन होत आहे आज आणि doctor Sachin Patil Tribhuvan, B M S doctor तज्ज्ञ आणि आपल्या ह्या होळकर चौक आणि रेणुकामाता कमानपासून पर्यंत खूप गरजेचं होतं, अं, जेणेकरून इकडच्या नागरिकांची असुविधा, पाणी पावसाचं याचं जाण्या येण्यासाठी खूप अ, कमानपर्यंत पेंटागॉनला जावं लागत होतं. त्याच्यासाठी इथं म- बघितलं, माझं माझं पण मेडिकल आहे, ओम साई मेडिकल, उमरीकर लॉन्सपाशी. तर मी त्यांना सुचवलं की डॉक्टर साहेब, आपल्याला इकडं खूप गरजेचं आहे, होळकर चौकचा स्पॉट एकंदरीत अ, हॉस्पिटलसाठी चांगला आहे, तर आपण इथं जर चालू केलं तर खूप योग्य राहील. आणि त्यांचा पण खूप एक्सपिरियन्स आणि हे अनुभव आहे. त्यांनी धनवई क्रिटिकेअर, आपलं धनवई सिंग हॉस्पिटल टी व्ही सेंटर इथं पाच वर्षापासून ते अ, चांगला जॉब करताय आणि तिथं त्यांची कोविडपासून प्रॅक्टिस झालेली आहे. तर त्यांचे विशेष अ, असं उपचार म्हणजे बालरोग उपचार तज्ज्ञ, स्त्रीरोग उपचार, <clears throat> त्वचा रोगसाठी, त्वचासाठी तर खूप अ, गरजेचे आहे इकडं, कारण माझ्या मेडिकलला पण कस्टमर आहे, त्यांना खूप परेशान झालेले आहे. हृदयरोग स्पेशलिस्ट, थायरॉईड, जसे की साथीचे आजार, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड असे मधुमेह, मूळव्याध, अ, पोटाचे आजार, ॲलर्जी, अ, संधिवात, वजन कमी करणे, दुर्बीणद्वारे कान नाकची तपासणी, ई सी जी वगैरे, टाके वगैरे, जेणेकरून इकडं आपल्या रोडचं म्हणजे अजून काम झालेलं नाही, तर ॲक्सिडेंट वगैरे झाल्यानंतर खूप लोकांची परेशानी होती, तर त्याच्यासाठी पण ते सर्जरीसाठी खूप स्पेशलिस्ट आहे. तर मी त्यांना सुचवलं की आपल्याला इकडं हॉस्पिटलची गरज आहे. तर आज आपल्या इथं हे हॉस्पिटल ओपनिंग झालं. आपले माननीय पालकमंत्री संभाजीनगरचे संजय शिरसाटजी साहेब यांच्या हस्ते अं, ओ, ओ, हॉस्पिटलची ओपनिंग झाली. तर खूप त्यांचे पण खूप आभारी, साहेबांनी इथं येऊन आमच्या डॉक्टर सचिन पाटील त्रिभुवनच्या क्लिनिकला उपस्थिती दिली, त्यांच्या हाताने उद्घाटन केलं. अं, माननीय साहेबांचे बी आभार. म- आप- तसेच माजी महापौर नंदकुमार घोडेले साहेब यांची पण प्रा- उपस्थिती आमच्यासाठी प्रार्थनीय राहिली डॉक्टर सचिन पाटील सरांसाठी. आणि खूप अ, सगळे आपले अ, सातारा परिसर आणि अ, होळकर चौक, म्हाडा कॉलनीच्या म- मंडळींनी ही उपस्थिती दिली, त्यांच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. तसेच ते आपल्या सेवेसाठी इथं तात्पर चोवीस तास उपलब्ध राहतील. धन्यवाद, नमस्कार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.